हनीमून झाल्यावरती प्रत्येक जोडपा असं एकदम फ्रेश फ्रेश दिसतात नाही? पण माथेरानचं शूटिंग खरंच खूप छान होतं. एक नवीन एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. पण नेहमी जाऊन मी हॉर्स रायडिंग करायचो. हो तुम्ही ना मला खूप आवडते हां, मी ना माझी इथे मॅगीची शॉप आहे, तुम्ही या इथे, मस्त मॅगी बनवते मी. सो वाट बघतोय अर्जुन कधी सायलीला कळेल की मी प्रेम करतोय की नाही ते. कॅमेरा समोर आल्यावरती तुमची दातखडी बसली आहे, त्याच्या सायली कशी आहेस तू? शूटिंग करताना मी घोड्यावर होतो, बस चाललो होतो आणि मागून अचानक आवाज येतो, अर्जुन! म्हणलं हे काय झालं? गुंडी हा ती पोचली होती, असे बॉबकट बॉबकट केस घेऊन, टाईट जॅकेट्स, एकदम म्हणजे सी I D सारखीच ती दिसते.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुमच्या सगळ्यांचा लाडका अर्जुन.
नमस्कार नमस्कार नमस्कार. कसे?
कसा आहेस?
मी एकदम मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. फ्रेश दिसतोयस.
अरे हो, हनीमून करून आलो ना आता.
<laughs> No, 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 no.
<laughs> Honeymoon झाल्यावरती प्रत्येक जोडपा असं एकदम फ्रेश फ्रेश दिसतात नाही?
आता ठरलं तर मग ही मालिका नंबर वन आहे आणि खूप छान छान एपिसोड्स आम्ही बघतोय. नुकतंच माथेरानला जाऊन आलेला आहात. माथेरानच्या ट्रिपबद्दल काय सांगशील?
मस्त धमाल मज्जा होती. पण आधी प्रेक्षकांना thank you म्हणेन की तुमच्या तुमच्या प्रेमामुळे आम्ही जे दिसतोय तुम्हाला, तुम्हीच आम्हाला नंबर वन किंवा जे काही नंबर दिले तुम्ही आम्हाला, thank you for that. माथेरानची trip खरंच खूप छान होती. माथेरान मी लहानपणापासून जात आलो आहे, कारण डोंबिवलीमध्ये राहायचो, सो माथेरान खूप जवळ असायचं. सुट्टी आली की माथेरान, सुट्टी आली की माथेरान, असं व्हायचं माझं. सो प्रत्येक पॉईंट पाठ आहे तिकडचा. आणि आता शूटिंग निमित्त आम्ही जेव्हा तिथे गेलो होतो तेव्हा शूटिंगमध्ये का बऱ्याच अडचणी असतात. तुम्हाला असं फिरायचं आहे म्हणजे फिरू आपण, असे धावपळ असते, हे शॉट संपला तिथे शॉट तिथे शॉट, म्हणजे एक पण धड उभं राहिलो, हा किती छान मारा, हा शॉट, हां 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 चला चला शॉट, चला शॉट शॉट, असं असतं. पण तरीसुद्धा आम्ही मध्ये मध्ये खूप गंमत करतो. आमच्या दिग्दर्शकाला आम्ही खूप हैराण करतो. त्याचे व्हिडिओज पण तुम्ही पाहिले इंस्टाग्रामवरती, ते म्हणतात कसे त्रास देतात मला. खरंच आम्ही खूप त्रास देतो, पण ते खरंच खूप छान आहे बिचारे, काही सांगत नाही आम्हाला, ओरडत नाही काही, पण आम्ही खूप त्रास देतो त्यांना. हो. <laughs> पण माथेरानचं शूटिंग खरंच खूप छान होतं. एक नवीन एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. पण नेहमी जाऊन मी हॉर्स रायडिंग करायचो. आता मी हॉर्स म्हणजे घोडा आहे त्याच्यासोबत मैत्री कशी करायची ते शिकलो तिथे जाऊन मी. सो हे काहीतरी नवीन होतं माझ्यासाठी.
म्हणजे आधी तू नॉर्मल जायचा माथेरानला, पण आत्ता एक वेगळी ओळख आणि जी प्रेक्षकांना आवडते, जो पात्र प्रेक्षकांना आवडतो त्या पात्राला घेऊन तू तिथे गेलेलास, तेव्हाचा एक्सपिरियन्स काय होता?
खूप छान होतं. ॲक्च्युली अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी हे सगळं, कारण शूटिंग करताना मी घोड्यावर होतो, बस चाललो होतो आणि मागून अचानक आवाज येतो, अर्जुन! म्हणलं हे काय झालं, काय झालं, थांब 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 थांब, काय झालं? एक गमतीशीर गोष्ट अशी आहे की हा शो सुरू झाला त्या त्याच्या बहुतेक सात आठ महिन्या आधीच मी माथेरानला गेलो होतो, मी आणि माझी बायको. तेव्हा फिरलो, खूप फिरलो त्या माथेरानला, पण तेव्हा शो सुरू नव्हता. आता जेव्हा गेलो माथेरानला, एका शॉपमध्ये आम्ही गेलो आणि ते फोटोज क्लिक करत होते, तेव्हा एक एक आंटी येतात मागून, हो तुम्ही ना मला खूप आवडते हां, मी ना माझी इथे मॅगीची शॉप आहे, तुम्ही या इथे, मस्त मॅगी बनवते मी. म्हणलं मी खाल्ली तुमच्या हातची मॅगी. कधी? म्हणलं दीड वर्ष आधी जेव्हा आलो होतो इथे तेव्हा मी तुमच्या इथेच आलो होतो, तिथेच बसून मी रात्री मॅगी पण खाल्लेली आणि दोन दिवस आलो तुमच्याकडे मॅगी खायला. हो.
पण तो तुमचा शो नव्हता ना? नव्हता. Okay fine. <laughs>
म्हणजे काय बोलू या किस्स्यावर आता मला कळत नाहीये.
मला पण स्वतः कळत नव्हतं, पण हा ही, ही गोष्ट अशी आहे ना, काय म्हणतो आपल्याला जाणीव करून देते की तुम्हाला जमिनीवर राहायचं आहे, की तुम्ही जमिनीवरच राहा, उडू नका जास्त. हे चाललंय सो एक प्रसिद्धी आहे, खूप छान आहे. त्यानंतर तुमचं जे रिअल कॅरेक्टर आहे तेच तुम्हाला पुढे जायला हेल्प करणार आहे.
पण खरंच खूप छान वाटतं, म्हणजे एक पोचपावती असते जी तुला प्रत्येक वेळेस मिळते. पण अ, सायली आणि अर्जुन तर माथेरानला गेलेलेच आहेत, पण अजून एक व्यक्ती माथेरानला पोहोचली आहे, ती म्हणजेच प्रिया. काय सांगशील याबद्दल?
गुंडी हा ती पोचली होती, असे बॉबकट बॉबकट केस घेऊन, टाईट जॅकेट्स, एकदम म्हणजे सी I D सारखीच ती दिसते त्यामध्ये. आणि तिचा लुक खरंच खूप आवडला मला. मी तिला सांगितलं सुद्धा की तुझा हा लुक मला खरंच खूप आवडला आहे, सो शोमध्ये पण होता कंटिन्यू कर हा लुक. <laughs> प्रियाचं काम इथे ती आमच्या मागे मागे येते आणि आम्ही आम्हाला बघते काय करतोय काय नाही करत, आणि तेच सेम कसं आम्हाला अडवायचं, कसं त्रास द्यायचं, तो तिचा रेग्युलर रुटीन आहे. पण तिची पण गंमत आहे त्या कॅरेक्टरची पण, कशी ती आमच्या मागे मागे येते, ती तिला किती त्रास होतो हे सगळं करताना, ते पण खूप मजेशीर आहे बघण्यासाठी.
पण यापुढे मालिकेत काय असणार? म्हणजे आता माथेरानची धमाल तर आम्ही बघणारच आहोत, सायली अर्जुनचे रोमॅन्टिक क्षण तर आम्ही बघणारच आहोत, पण यापुढे काय असणार?
यापुढे मालिकेत आम्ही हनीमूनला जातो, त्यानंतर त्यानंतर आम्ही परत येतो घरात, शूटिंग करतो, त्यानंतर रविराज काहीतरी करतो, त्यानंतर मी परत कोर्ट कोर्ट कोर्टमध्ये जातो, परत मी यांना काही सांगतो, परत मी येतो इथे, आणि मग मधुबा सुटता सुटत नाही, ते परत जेलमध्ये जातात. बघू कधी सुटतात ते. <laughs>
हे असं नव्हतं मला ऐकायचं. बरं, मधुभाऊंचा विषय आलाच आहे. अर्जुन सर कधी मधुभाऊंना बाहेर आणणार आहेत, काय सांगशील?
प्रयत्न खूप आहेत अर्जुनचे, पण जे केसेस असतात ते इतके पटकन सॉल्व्ह होत नाही, कारण बऱ्याच लूप होल्स असतात, बऱ्याच पुरावे लागतात, ते कधी सापडतात, समोरची माणसं ती जे पुरावे लपवत आहेत ते आता कसं अर्जुन शोधून काढेल आणि कसं मधुबांना सोडवेल, ही एक चांगली प्रोसेस आहे आणि लोकांना खरंच खूप आवडेल ते बघायला. आता बघाच पुढे खूप गम खूप गंमत आहे पुढे. आता
सायलीबद्दलच्या ज्या काही भावना आहेत अर्जुनच्या मनात, त्या आता इथपर्यंत आलेल्या आहेत, कधी बाहेर निघणार आहेत, काय सांगशील?
प्रयत्न खूप आहेत बाहेर काढण्याचे, पण कुठे ना कुठे अर्जुन सुभेदार एक संयमित माणूस आहे, सो संयमित व्यक्तिमत्व आहे, सो ते जास्त काही बोलत नाही. प्रयत्न खूप करतो त्यांना सांभाळण्याचं. आणि ते अर्जुनचं असं म्हणणं आहे की असं मानणं आहे की प्रेम व्यक्त करून होत नाही, बोलून शब्दांनी असं व्यक्त करून होत नाही, तुम्ही तुमच्या भावनांनी, तुम्ही तुमच्या हावभाव, तुम्ही कसं केअर करता एकमेकांना, तिथून प्रेम दिसतं. सो वाट बघतोय अर्जुन कधी सायलीला कळेल की मी प्रेम करतोय की नाही ते.
बरं, माथेरानकडे आपण परत येऊयात आणि माथेरानमधला एक असा क्षण तुला जो आठवतोय, जो लाईफ टाईम लक्षात ठेवशील.
म्हणजे शूटिंग शूटिंगमधला अ, एकच की सकाळी सकाळी पहाटे पाच वाजता उठवतात आणि कधी गरम पाणी असतो कधी नसतो, त्या पाण्यात आंघोळ करून सकाळी सहा वाजता असं मफलर बिफलर घालून घोड्यावर बसायचं.
शूटिंगमधला.
घोडा थरथरतोय की मी मलाच कळेना, पण <laughs> शूटिंगला जायचं आणि शूट करायचं, म्हणजे खूप गंमत असते ही. आणि कॅमेरासमोर आल्यावरती तुमची दातखडी बसली आहे त्याच्या सायली कशी आहेस तू?
बरं, सायलीसोबतची काय धमाल आहे? काय सांगशील?
सायलीसोबतची धमाल म्हणजे ती धमालच असते नेहमी ती. आम्ही सेटवरती इतकी इतकी मस्ती करतो, इतकी इतकी इतकं धमाल सुरू असतं आमचं. इव्हन व्हिडिओज पण लोकांनी बघितले शूटमधले की कसं आम्ही दोघी एकत्र एक टीममध्ये येऊन कसं लोकांना त्रास देतो. आणि तिथे गेल्यावरती आम्ही खूप मजा केली, आईस्क्रीम, शॉपिंग, बरंच काय केलं तिथे. आणि नेमकं तिथे झालं असं की त्यांचं नेटवर्क काम करेना आणि मी त्यांच्यासोबत होतो. सो अमित नेटवर्क चालत नाही आहे, पेमेंट कर ना. हां हो,
Okay,
पण मस्त धमाल होती.
thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.